हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
हे बघा, लहानपणापासूनच आपण भूताखेताच्या गोष्टी ऐकल्यात आणि त्यावर आपण विश्वासही ठेवलाय. कदाचित गजोदरचंही तसंच झालं असेल. एकतर तो बाहेर झोपतो, त्यामुळे तो जास्त घाबरला. नाही, मांत्रिकाला घेऊन आला ते त्याचं चुकलंच, पण ना मला त्याच्या एका गोष्टीचं फार कौतुक वाटलं. त्याने ना फक्त स्वतःच्या सुरक्षिततेचा विचार नाही केला, तर त्याने आपल्या घराच्या, कुटुंबाच्या सुरक्षिततेसाठी त्या मांत्रिकाकडे ताईत मागितले होते.
कुठे आहेत ते ताईत? मला एक देऊन ठेवाल का?
ह्याला ना एक ठेवून द्या तू.
हा,
अरे मामा, मुळात हे भूतच नसतात तर त्यांचा बंदोबस्त करणारे उपाय तरी कसे असतील? हे मांत्रिक लोकांच्या अंधश्रद्धेचा गैरफायदा घेतात आणि स्वतःचं उखळ पांढरं करून घेतात.
पण मला बाबा चेटकिणीचा आवाज आला होता. हा,
मामा, एकतर तो चेटकिणीचा आवाज होता ना, यावरच माझा विश्वास नाही. अरे भूत, चेटकीण, हडळ, खवीस, मुंजा हे असं काही असतं ना, हेच मला मान्य नाहीये. ह्या सगळ्या अंधश्रद्धा आहे तो. पण बाबा, मला एक सांगा, तुम्हाला खरंच आवाज आला होता ना?
हो ना.
मग जो आवाज ऐकून तुम्ही घाबरलात तो आवाज कुणाचा आहे, नेमका कुठून आला किंवा येतोय, हे आधी शोधून काढलं पाहिजे.
बरोबर आहे, पण शोधून कसं काढणार?
अहो तेच सांगतेय. हे बघा, आज आहे शनिवार.
येस, म्हणजे आपल्याला शनीची पीडा आहे की नाही हे आपल्याला तपासून पाहावं लागणार आहे.
तुला सांगते, आधी ही पीडा तू घरातून बाहेर.
अरे तुमची भांडणं थांबवा जरा, तिला बोलू द्या. बोल बाळा.
हो ना, तिचं पूर्ण तरी होऊ द्या.
हा, तर उद्या रविवार आहे म्हणजे सगळ्यांना सुट्टी असणार.
शट, म्हणजे भूतांना पण सुट्टी.
मी बोलू का?
हो हो हो, सॉरी सॉरी.
तर काल रात्री जसा आवाज आला तसा कदाचित आजही रात्री येऊ शकतो.
हो, येऊ शकतो.
मग आज रात्री आपण सगळे जागूयात. काल मी, अन्वी आणि ओमी नव्हतो, आज आम्ही तुमच्यासोबत जागतो. आणि हा नेमका काय प्रकार आहे हे जाणून घेण्याची जबाबदारी आमच्या तिघांची.
नको, तिघ नको.
का?
अरे तीन तिगाडा आणि काम बिघाडा.
काम बिघाडा? तुझा आणि कामाचा काही संबंध नाही का? तू जरा शांत राहा.
नाहीतर काय?
ते सगळं जाऊ दे, पण मला सांग, तुमचं त्रिकूट मिळून जर ही प्रमुख जबाबदारी घेणार असेल तर मग तुझे बाकीचे दोन सहकारी कुठे आहेत?
अगं ते सध्या अभ्यास करतायत म्हणून त्यांना बोलवलं नाही.
अच्छा ठीक आहे, तर मग आज रात्री चेटकिणीचा छडा लावायचा, ठरलं?
ठरलं, आज रात्री जागरण करायचं.
ए, मी नाही जागणार, मी झोपणार.
गजोधर, गजोधर, बाबा लवकर बघ, शोध ना, भीती वाटते रे बापरे.
सदा दिसली का रे बाबा?
नाही हो बाबा.
अरे बघ जरा, टॉर्च जोरात मार ना.
हो हो, पाहतोय.
बघ खाली रे, कुठे गेली आता? बघ बघ, काय झालं, सापडली?
प्राजक्ता.
अरे बापरे, त्याला म्हणे लांब राहा. ए गजोधर, अरे बघ त्या झाडावर वगैरे कोणी आहे का?
बघतो आहे.
बघा तिकडे कुठेतरी असेल. हा, घाबरू नका, हळूहळू शोधा. यायची वेळ झाली. हो, कधी येईल तिचा आवाज? हो, या वेळेला साधारणतः येतो. आवाज येतो. अनन्याला ए, थांबा, येईल. हो, बघा कुठेतरी असेल.
थांबा, काय चाललंय तुमचं?
अगं एवढी रात्र झाली तरी त्या चेटकिणीचा पत्ता नाही अजून.
हो.
खरंच आता कुठे गेली?
कुठे मेली कोण जाणे.
चेटकीण मरेल कशी? मेल्यानंतरच ती चेटकीण झाली आहे ना.
आजोबा, हो चेटकीण बिटकीण असं काही नसतो.
असतो आहे.
हो
हो. मग आज कुठे गेली तुझी ती चेटकीण?
मला असा वाटतो आहे बाबाने तिला घालवली आहे.
उगीच काही बडबडू नकोस हा. मी तुझ्या त्या बाबाला घालवलंय. आणि काय रे, एवढाच विश्वास आहे ना तुला त्या तुझ्या बाबावर, मग आता तू का घाबरतोयस?
तू ना बाबाला पैसा न देता घालवला आहे. मला असा वाटतो आहे बाबाने तिचा पावर काढून घेतला आहे.
अरे बापरे!
आणि आता आपलं काही खरं नाही.
अरे काय,
आज घाबरण्याचं काही कारण नाहीये.
का? आपण सगळे सोबत आहोत म्हणून?
नाही ग, आज ह्यांनी बंदूक आणली नाही ना म्हणून.
पुन्हा पुन्हा तो विषय कशाला काढतेस? कदाचित यंग ब्रिगेड येणार ना, म्हणून ही वन वुमेन आर्मी बघून चेटकीण घाबरली असेल.
थांबा थांबा,
काय झालं?
हे थांबा, ऐका, चेटकिणीचा आवाज.
मला काही आवाज येत नाहीये.
अरे नीट कान देऊन ऐका, चेटकिणीचा आवाज.
हो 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 हो, आधी ऐकला ना तसाच आवाज येतोय खरा.
आणि वाढतही चाललाय.
अरे हळूहळू वाढतो आहे.
अरे बापरे, आवाज केवढा जोरात वाढलाय. अरे बापरे, ऐक ऐक माझं, अगं आवाज वाढलाय. अनन्या, अगं ऐक ऐक, बापरे बापरे.
अरे थांबा, ऐकू द्या मला.
ऐका ऐका, ऐकलास ना?
<laughs> चला चला.
काय काय कुठे कुठे चला?
मला वाटतंय हा आवाज आपल्या बंगल्याच्या शेजारच्या त्या अडगळीच्या जागेतून येतोय. ती चेटकीण तिथेच असणार. चला माझ्या बरोबर.
मी नाही, मी नाही.
चला
चला
चला ना, चला
चला. बर, माझ्या मागे चला.
ठीक आहे.
मागे मागे.
अरे चला.
अरे गेलो कुठे सगळे?
मागे.
आलो आलो. ए या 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 रे, या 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 हळू या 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 हळू. ए, अरे तिकडे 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 तिकडे.
अनन्या ही आमची अनन्या.
चला. या या सावकाश, काही नाही होणार.
जल तू जलाल तू आई बला कोटाल तू, जल तू जलाल तू आई बल. ए मामा साफ साफ कशी आहे? जल तू जलाल तू आई बला कोटाल तू. तिकडे कोण आहे?
अरे
हा जल तू जलाल तू आई बला कोटाल तू, जल तू जलाल तू आई बला, जल तू जलाल तू आई बला कोटाल तू, जल तू जलाल तू आई बला कोटाल तू,
देवा
जल तू जलाल तू आई बला
काय झालं?
जल तू जलाल तू आई बला कोटाल तू, जल तू जलाल तू सावकाश आई बला कोटाल तू. ए मामा मामा ये माझ्यासोबत माझ्यासोबत.
अरे
जल तू जलाल तू आई बला कोटाल तू, जल तू जलाल तू. इथून आवाज येतो आहे.
गजोधर, आवाज कुठून येतोय त्याच्याकडे लक्ष द्या.
हा बोका बोका आहे ना. जल तू जलाल तू आई बला कोटाल तू.
गजोधरा, बॉक्स मध्ये काय आहे रे?
आवाज येतो का?
याच्यामध्ये काही नाही.
आवाज येतोय का?
जल तू जलाल तू आई बला कोटाल तू.
कुठे जाते?
आजी मी इथेच आहे.
मला भीती वाटते इकडे ये.
काही नाही होत.
जल तू जलाल तू आई बला कोटाल तू.
अगं हलतोय बघ.
तू आहे.
तुम्ही घाबरण्यापेक्षा आवाज कुठून येतोय त्याच्याकडे लक्ष द्या ना.
कुठे आवाज येतोय का?
हा, कुठून कुठून येतो आहे कळतच नाही आहे.
मी बघते.
जल तू जलाल तू आई भला कोटाल तू, जल तू जलाल तू आई भला कोटाल तू, जल तू.
चल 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 चल.
आई भला कोटाल तू, जल तू जलाल तू.
मला पकड.
ये ये रे. जल तू जलाल तू आई भला कोटाल तू.
अनन्या, अनन्या हळू, सांभाळून सांभाळून अनन्या.
अनन्या
अन्वी, तू तू इथे काय करतेस?
तुम्ही सगळे इथे काय करताय?
आम्ही पण हेच विचारणार होतो की तू इथे काय करतेस?
मी तर कॉमेडी शो बघते.
ही कॉमेडी शो बघते, पण हिच्या कॉमेडी शो मुळे आम्हा सगळ्यांची 2 दिवस झोप उडवली आहेस तू. ते आई.
आई नाही, आई नाही, मी बोलणार आहे. हे तुमचा असाच चालू राहणार आहे ना, मी गावाला जातो.
अरे
नको नको. अन्वी गधडे, अगं मेले, घरभर आम्ही काय काय होत होतं आम्हाला. तू तू इथे काय करते?
मी काय केलं?
कशासाठी आली होतीस ते सांग ना.
नाही तर दे आता तिला दोन.
खरंच.
बोल.
सांगते, हे सगळं या अनन्यामुळे झालंय.
हा?
ग अन्वी,
नाहीतर काय, रोज रात्र झाली की लवकर झोप लवकर झोप, मला तुझ्या फोनचा लाईटचा त्रास होतो, आवाजाचा त्रास होतो. अरे मला नाही येत लवकर झोप. मला माझ्या फोनवर माझ्या आवडीचे कार्यक्रम बघायचे असतात, ते मला हिच्यामुळे बघता येत नाही. म्हणून मी ही जागा शोधली आणि इकडे येऊन बसले. म्हणजे माझ्या फोनचा आणि माझ्या आवाजाचा कोणाला त्रास होणार नाही.
एक मिनिट, हे सगळं कळलं आम्हाला, पण एवढ्या जोर जोरात हसत का होतीस?
मी तो कॉमेडी शो बघत होते.
घ्या ही तुमची चेटकीण.
चेटकीण? चेटकीण.
No Sophie, please, this is too plain. तू एक काम कर, आपल्याकडे ती डिझाईनवाली जी लेस आहे ना ती ह्याला लाव आणि त्याचा जो मेन पार्ट आहे ना अट्रॅक्टिव्ह, तो खालच्या बाजूला येऊ दे. बरं जा. पुणेकर, हाय.
नमस्कार मॅडम, कशा आहात?
मी मस्त, फर्स्ट क्लास. मग आज कशी आठवण आली आपल्या मॅडमची?
हो मॅडम, तुमची आठवण नेहमीच येते. तुमची आठवण येणार नाही असं होईल का? अहो तुम्ही माझे मार्गदर्शक आहात, तुम्ही माझे दीपस्तंभ आहात.
हॅलो हॅलो, एनाफ, एवढं हरभराच्या झाडावर चढू नकोस. बोल, काय काम काढलं माझ्याकडे?
मॅडम, म्हणजे मी काम असल्यावरच फोन करतो असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
Please don't take me wrong.
नाही मॅडम, पण तसं नसलं तरी आज काम आहे म्हणूनच फोन केलाय. हा,
झालं, केलं सिद्ध की तू कामासाठीच फोन केलाय ते?
आता काय करणार मॅडम, ताकाला आल्यावर भांडं लपवता येत नाही ना.
सांग, काय काम काढलं ते?
मॅडम, खरं तर मी तिकडेच येतोय.
काय सांगतोस? आणि असं अचानक?
हो, म्हणजे तो फॅशन शो होतोय ना, त्यात मी पार्टिसिपेट करायचं ठरवलं.
Oh wow, that sounds great.
हो हो. मॅडम, त्या फॅशन शोसाठी ना मी एक ड्रेस डिझाईन केलाय.
तो अस्तित्वात आणण्यासाठी मला एखादी चांगली व्यक्ती मिळाली असती ना तर फार बरं झालं असतं मॅडम.
चल, दिली तुला ती व्यक्ती.
मॅडम म्हणजे दिली एखादी मदतीला असं नको आहे हा. आपल्या इन्स्टिट्यूट मधली नंबर 1 व्यक्ती हवी आहे.
हॅलो, मी नंबर 1 व्यक्तीच तुला देतीये, अजिबात काळजी करू नकोस. अरे ती व्यक्ती अशी आहे ना की तू माझं नाव काढशील.
पण मॅडम एरवीही तुमचं नाव काढतो हा मी. <laughs> म्हणजे तुम्ही माझ्या गुरु, तुम्ही माझ्या पथदर्शक, माझ्या
अरे बास, ते बिचारा हरभऱ्याचं झाड मोडेल रे आता. बरं, जोक्स अपार्ट, मला एक सांग की तुला ही जी मदत हवी आहे ती तुला कधी पाहिजे?
मॅडम मदत मला लगेच हवी आहे. म्हणजे तुमची जी कोणी व्यक्ती असेल ना तिला मला उद्याच भेटायला सांगा. म्हणजे मी आज निघतोच आहे इथून.
बरं, मला एक सांग, तू इथे राहणार कोणाकडे आहेस?
मामाच्या घरी.
अरे पण तुझ्या मामाकडे ती व्यक्ती कशी येईल?
अहो मॅडम मामाच्या घरी नाही म्हणत आहे मी. माझा एक मित्र आहे, त्याचं तिथे ऑफिस आहे आणि तो इंडियात नाही आहे, तर मला काही मीटिंग्स वगैरे घेता येतात तिथे, तिथेच भेटू आम्ही.
बर.
मी ऑफिसचा पत्ता तुम्हाला टेक्स्ट करतो.
चालेल, मस्त आयडिया. मग मी उद्याच त्यांना तुझ्याकडे पाठवते.
हो चालेल ना, मी दुपारी 2 नंतर तिथेच असेन.
Yeah, okay, done.
Okay madam, thank you so much.
You always welcome dear.
Ananya ही आमची अनन्या.
Ananya, Ananya.
Yes ma'am.
Yes Ananya, उद्या तुला एक मी असाइनमेंट देतेय.
ओके.
तन्मय नावाचा एक मुलगा आहे, तर त्याला जाऊन तुला भेटायचं आहे. ॲक्च्युली तो पुण्यात असतो, पण एका फॅशन कॉम्पिटिशनमध्ये त्याने भाग घेतलाय आणि त्यासाठी तो मुंबईमध्ये आलाय. त्याला जायचं आणि मदत करायची. आणि मी त्याला बजावून सांगितलंय की माझ्या इन्स्टिट्यूटमधली सर्वात एक्सपर्ट मुलगी मी त्याच्या मदतीसाठी म्हणून देतेय.
ओह, असं सांगितलं तुम्ही?
डेफिनेटली.
मग मॅम तुम्ही मला का पाठवताय?
Being naughty. तुला चांगलं माहिती आहे अनन्या, माझ्या इन्स्टिट्यूटमधली सर्वात एक्सपर्ट आणि स्मार्ट मुलगी आहेस तू.
<laughs> Thank you ma'am.
उद्या दुपारी तू त्याला जाऊन भेट, त्याचा ॲड्रेस मी तुला सेंड करते.
ठीक आहे,
All the best.
thank you.
Bye bye.
<laughs> छान आहे ना पत्रिका?
वाव, हो कसली सुंदर आहे.
हा. अहो कळलं का तुम्हाला? अहो कळलं का तुम्हाला?
अगं कसं कळणार, काय सांगशील तर कळेल ना.
मंगेशच्या मुलाची पत्रिका आली आहे.
कोण मंगेश?
अहो असं काय करता, सदाचा वर्गमित्र नाही का तो मंगेश देशमुख?
हा हा, अच्छा अच्छा, त्याच्या मुलाची पत्रिका आली आहे. बर.
हम्म. <laughs>
मैत्रेयीच्या लग्नाची पत्रिका. लहानपणी मंगेश सोबत आपल्या घरी यायचा. तो लहान होता ना तेव्हा त्याला आम्ही मैत्रू मैत्रू म्हणायचो. कसला गोड छोकरा होता.
हे बाई, छोकरा वगैरे राहिला नाही तो आता. त्याचं लग्न ठरलंय, त्याच्याच लग्नाची पत्रिका आली आहे. छोकरा काय?
खरंच किती पटकन मोठी होतात नाही ही मुलं. तर अंगा खांद्यावर खेळत असतात आणि लग्न ठरतात आता त्यांची.
लहानपणी आपल्या घरी यायचा, खेळायचा, मस्ती करायचा. आपल्या अनन्याशी त्याचं किती जमायचं ना.
<laughs>
या अनन्याचं नाव काढलं आणि अनन्या हजर.
वा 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 अनन्या, 100 वर्ष जगणार तू.
काय
म्हातारी हो, कोतारी हो, आजी हो, आणि या आजीला चांगला आजोबा मिळू दे.
काय आजोबा,
अगं चांगला आशीर्वाद देतोय तुला.
पण हा विषय अचानक कुठून आणि कसा आला?
अचानक नाही ग, सदाचा तो वर्गमित्र नाही का मंगेश देशमुख, त्याचा मुलगा मैत्रेय, त्याच्या लग्नाची पत्रिका आली आहे.
अरे वा
अरे वा, काय हे आई, तो मैत्रेय आपल्या अनन्याच्याच वयाचा आहे ना?
हिच्यापेक्षा लहानच असेल अगं तो.
हो, म्हणजे आपली अनन्या मोठी आणि मैत्रेय लहान. काही लक्षात येतंय का? नाही म्हणजे लहान असून त्याचं लग्न आधी होतंय. काय मग अनन्या, आता आपल्यालाही तुझ्या लग्नाचा विचार करायला हवा.
आत्तू, बरं चला, उशीर होतोय मला, निघते मी.
अरे चाललीस कुठे या वेळेला?
अहो आजोबा, माझी एका क्लायंट सोबत मीटिंग आहे, निघते मी.
Okay, all the best.
Thank you, येते.
<laughs> चला, हिला लाजता येतं एक ते बरं आहे. <laughs>
बरं, ती आपली दोन शेंडेफळं कुठे आहेत, अन्वी आणि ओमी?
आईस्क्रीम खायला गेली.
आईस्क्रीम?
<laughs> अगं काहीतरी एक नवं फ्लेवर आले म्हणे आईस्क्रीम मध्ये. मग काय अन्वी ओमीला म्हणाली मला खायला घालते, मग गेले दोघं. मग गजोदर सोडतो का हे ऐकलं, गजोदर म्हणाला मलाही खायचंय.
याला काय अर्थ आहे? मला पण आईस्क्रीम खायचं होतं, मला का नाही नेलं?
अरे मग मी काय गोडा मारलंय, मलाही आईस्क्रीम खायचंय, चला.
ओय ओय, आपल्याला शुगर आहे, काही गरज नाही आईस्क्रीम खायची. चाल,
नाही ते नवीन फ्लेवर मध्ये शुगर आहे की नाही बघून येतो.
काही नको, बसा खाली. चालले लगेच आईस्क्रीम म्हटल्यावर.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.